मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये आता आपण आपल्या चॅनलवरती शिवण क्लासचे व्हिडिओ मी सुरू केलेले आहेत पण मी तो एक व्हिडिओ अपलोड केलेला बाई म्हणजे पेपर कटिंगचा चार्ट घेऊन ब्लाऊजवरून मापे घेऊ कटिंग कसं करायचं ते सांगितलेलं होतं त्या व्हिडिओमध्ये तर तिथं दोघींची कमेंट आलेली की ताईंची की ताई ड्राफ्टिंग करून दाखवा म्हणजे कटोरी ब्लाऊजचा जो डायग्राम असतो ते नोट्स लिहून दाखवा म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की प्रत्येक साईडला कसं कटिंग करायचं असतं ते लक्षात येईल त्यासाठी ते त्यांनी सांगितलेलं आहे की साई नोट लिहून द्या म्हणून मी इथं तुम्हाला इथं डायग्राम करून दाखवणार आहे छत्तीस साईजचा इथं आपण डायग्राम बघणार आहोत तर अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजचा तर इथं आपण छत्तीस साईजचा डायग्राम बघूया तिथं मी तुम्हाला पूर्ण मापे लिहून दाखवणार आहे कुठल्या भागाला काय म्हणतात आणि ते माप कसं घ्यायचं कुठल्या भागामध्ये किती शिलाई मार्जिन ऍड करायचं ते पूर्ण इथं मी तुम्हाला डायग्राम आणि ड्राफ्टिंग कसं करायचं अथवा ती पूर्ण ब्लाऊजची दाखवणार आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघा काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया तुम्ही कोणत्याही साईजचं अशाच पद्धतीनं कटिंग करायचं आहे तर बघा इथं आपण डबल फोल्ड कारशीट पेपर घेतलेला आहे आपल्याला लागणारं ला साहित्य आहे पट्टी आहे मार्कर आहे कैचे आहे टेप आहे आणि खोडू आहे तर बघा सर्वात अगोदर डबल फोल्ड पेपर घ्यायचा बंद बाजू आपल्या बाजूला ठेवायची डबल फोल्ड का घ्यायचा सिंगल जरी पेपर घेतले तरी चालतील पण पेपर हालू नये आणि आपली मापे दोन्हीच आपण पाठीमागचा आणि समोरचा भाग एकाच वेळेस तयार करणार आहोत आपली मापे टाकताना पाठीमागचा समोरचा भाग हालू नये म्हणून आपण फोल्ड असा पेपर घ्यायचा आहे म्हणजे आपली परफेक्ट मापे तयार होतात तर सर्वात अगोदर उंची घ्यायची आहे छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण इथं उंची घ्यायची आहे तुमच्या करते तर बघा सर्वात अगोदर आपण इथं उंची घ्यायची आहे तुम्ही तुमच्या आता मी इथं उंची घेणार आहे चौदा इंच घेणार आहे म्हणजे तयार साडे तेरा आहे आणि साडे चौदा घेणार आहे तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार इथं उंची घ्यायची आहे उंचीमध्ये कमी जास्त बदल करायचा आहे मी इथं साडे चौदा इंच उंची घेणार आहे आपला इथं छत्तीस साईजचा ब्लाउज आहे तयार साडे तेरा आहे शिलाई मार्जनसाठी एक इंच म्हणजे आपण इथं चौदा इंच घेतलेलं आहे तर आता बघा मी इथं एक दीड इंच अंतर इथं सोडणार आहे हे अंतर का सोडणार आहे तर आपण हे अंतर फक्त माप एक इंच किंवा दीड इंच मी तर एक एक इंच अंतर सोडून घेते हे कशासाठी तर आपण इथं आता पूर्ण मापे लिहून घेणार आहोत म्हणून इथं मी एक एक इंच अंतर सोडून घेतलेलं आहे उंचीमध्ये कारण इकडच्या साईडला मी तुम्हाला मापे लिहून दाखवणार आहे डायग्राम आहे आपला हा त्यामुळे इथं आपल्याला मापे लिहून घेण्यासाठी आता एक इंच आपण इथं सोडलेला आहे तर आता ह्याच्यापुढे आपण आपली मापे टाकायची तर हे अंतर आपण लिहून घेण्यासाठी इथं टाकलेलं आहे तर बघा इथं लिहिले टाकलेलं आहे तर त्याच्यानंतर आपल्याला इथं गळारुंदी घ्यायची आहे अडीच इंच छत्तीस साईचा ब्लाऊज आहे त्यामुळं गळारुंदी अडीच इंच आहे तुम्हाला जर कुठल्या ब्लाऊजला किती गळारुंदी घ्यायची आहे शोल्डर किती घ्यायचा आहे तर तो आणि मुंडा किती घ्यायचा आहे तो तो व्हिडिओ मी शिवण क्लासचा दुसरा दिवस आपला जो व्हिडिओ तोच आहे त्यामध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाउजचा पूर्ण चार्ट दाखवलेला आहे तो व्हिडिओ ही चॅनलवरती आहे आपल्या तो तुम्ही बघू शकता त्यामुळे तुम्हाला कुठल्या साईजला शोल्डर मुंडा गळारुंदी किती घ्यायची त्यामध्ये परफेक्ट असा दिलेला आहे इथं आपण अडीच इंच गळारुंदी घेतलेली आहे त्याच्यानंतर इथं तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पट्टीनं मार्क करायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे तर आपला समोरचा गळा तयारसा आहे अर्धा इंच त्यामध्ये आपण मिक्स केलेला आहे म्हणजे इथं आपण साडेसहा इंच घ्यायचं आहे साडेसहावरती मार्क केल्याच्या नंतर इथंही आपली अडीच इंच गळा ते आहे का आपण इथं बघून घ्यायचं आहे म्हणजे काय होणार आपलं माप जे आहे ते एकदम परफेक्ट येणार म्हणून आपण इथं डबल डबल माप टाकायचं आहे हे झालेलं आहे तर इथं अर्धा इंच घ्यायचं किंवा पाऊन इंच घ्यायचं आणि असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्या समोरच्या गळ्याला तर हा समोरचा आकार झालेला आहे त्याच्यानंतर आता मुंडा घ्यायचा आहे मुंडा आपला सहा इंच आहे मुंडा आपण इथं सहा इंच घ्यायचा आहे तर सहा इंच घेतल्याच्या नंतर इथंही आपलं तीन इंच आहे का बघून घ्यायचं आहे आणि हे पट्टीनं मार्क करायचं आहे डबल माप प्रत्येक वेळेस तुम्ही डबल माप घ्या म्हणजे माप आहे ते चुकणार नाही चॅनलवरचे पूर्ण व्हिडिओ बघा शिव पहिल्या दिवसापासून शिवणकलाचे व्हिडिओ आहेत आता त्या ताईने रिक्वेस्ट केलेली आहे त्यामुळे आपण हा व्हिडिओमध्येच तयार करत आहोत त्याच्यानंतर आता पुढच्यामध्ये आपण ब्लाऊज कटिंग केलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये हेही पेपर कटिंग आहे तर पेपर पॅटर्न ब्लाऊजवरून ब्लाऊजवर कसं ठेवायचं आणि ते कटिंग कर कसं कर करायचं ब्लाऊज कसं शिवायचं हे संपूर्ण व्हिडिओ चॅनेलवरती अपलोड होणार आहेत त्यामुळे तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा तर बघा आता इथून पुढं आपण आपला छातीचा बघ किती आहे नऊ इंच आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जन हे असं घ्यायचं आहे बघा इथं आपण हे मार्किंग करून घ्यायचं आहे मार्किंग करून घेतल्याच्या नंतर हे सरळ इथं मार्किंग करायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला आणखीन एकदा माप टाकायचं तर कसं तर कमरचं माप नाही टाकलं तरी चालतं आपलं माप परफेक्ट येतं त्यामुळे इथं हे आपण नऊ इंच घ्यायचं आपली सरळ यश येण्यासाठी इथंही घ्यायचं हे दीड इंच शिलाई मार्जन आणि सरळ हे जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं असं केल्यानं काय होणार आहे आपलं जे मार्किंग आहे ते परफेक्ट येणार आहे त्यामुळं तुम्ही प्रत्येक वेळ डबल माप घ्या वरती घेतल्यानंतर खालच्याही साईडला तुम्हाला डबल माप घ्यायचं आहे हे झालेलं आहे आपलं हे शिलाई मार्जन आहे छातीचा चौथा भाग आहे त्याच्यानंतर आता आपण इथं क्रॉसपट्टी टाकायची आहे तर छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे इथं आपण साडेतीन इंचावरती क्रॉसपट्टी दे घेणार आहोत आणि इकडल्या साईडला तीन इंच घ्यायचं आहे परत इथंही आपण तीन इंच घ्यायचं तीन इंचा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे आणि अर्धा इंचाला परत आपल्याला इथं कर्व मध्ये आकार देऊन घ्यायचा आहे तर अशा केल्यामुळे तुमची क्रॉसपट्टी काय होते परफेक्ट येते त्यामुळं तुम्ही असं डबल माप टाकून घ्यायचं आहे तर हे मार्किंग करून झालेलं आहे तर आता वरती आपलं हे अर्धा इंच आहे आपल्याला अडीच तीन इंच घ्यायचं आणि हे असं कर्व मध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे असं हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे हे वरचं आहे ते है तो मार्किंग आहे तर पेन घ्यायचं म्हणून आपल्याला मार्किंग डबल केलेलं आहे हे असं आकार देऊन घ्यायचं आहे असं हे आकार देऊन घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं आपलं समोरचा गळा झालेला आहे मुंडा घेतलेला आहे क्रॉसपट्टी घेतलेल्या आहेत आता आपण मुंड्याला आकार द्यायचे आहेत तर पाठीमागचा मुंडा आपला दीड इंचा असतो समोरचा मुंडा आपला एक इंचाचा असतो तर अगोदर काय करायचं इथं का। एक इंचावरती मार्किंग करायचं परत दीड इंचावरती मार्किंग करायचं हा आपला समोरचा मुंडा हा पाठीमागचा मुंडा मुंड्याला आकार कसे द्यायचे हे जे आहे आपलं सहा इंच मुंडा ह्या सहा इंच मुंड्याचा मध्य काढून घ्यायचा आहे तीन इंच आणि हे आपलं शिले मार्जन पहिला जो आकार आहे तो इथपर्यंत द्यायचा दुसरा आकार इथपर्यंत द्यायचा म्हणजे हा पहिला आपला मुंडा पहिला हा पाठीमागचा तर इथून आपल्याला हे बघा असं असं जायचं आहे आणि परतचा इथला मुंडा जो आहे तो आपला असं द्यायचं आहे हे दोन्ही आकार आपल्याला देऊन घ्यायचे आहेत अरे पाटेमागचा मुंडा हा समोरचा मुंडा हा गळा रुंदी ही क्रॉस पट्टी झालेली आहे इथं आपण आता कटोरी तयार करायची आहे आपली तर कटोरी कशी तयार करायची तर हे जे आहे आता आपण इथून पुढे मापे धरायचे आहेत बरोबर आता हे जे क्रॉसपट्टीचं आहे ते आपलं अलीकडं आलेलं आहे चुकून तर आता आपण इथं हे मार्किंग करून घेऊयात आणि मग ह्याला हे करूयात आपलं हे माप सोडलेलं माझ्या लक्षात नसल्यामुळे हे झालेलं आहे तर आता आपण फक्त हे असं इथून आकार द्यायचा आहे इथं काही एक चुकलेलं नाही आपलं फक्त हा जो आकार होता ते आपण इथून आकार दिलेला आहे हा आकार आपला हे झालेला आहे त्यामुळं इथून आकार द्यायचा आहे आपल्याला असा हा हा आकार दिलेला आहे त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे जर काढून आहे आपल्याला तर आता आपण इथून माप टाकलेले आहेत म्हणजे साडे दहाचा आपल्याला इथं मध्ये काढायचा आहे तर बघा इथं आपण साडे दहा घेतलेला आहे बरोबर साडे दहाचा मध्ये काढायचा आहे आपल्याला असा साडे दहाचा मध्ये आपल्याला सव्वा इंच येतो तर सव्वा पाच इंच वरती आपण इथं मार्किंग केलेलं आहे किंवा डबल फोल्ड टेप केला तरी आपलं चालतं त्याच्यानंतर वरती एक इंच घ्यायचं आहे इथं आणि इथं आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे इथून समोरच्या मुंड्यापासून थोडस असं क्रॉस मध्ये असं अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला हे तिन्ही पॉइंट आहे ते जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं हे जोडून घेतलेलं आहे आपण तर हे आपलं कटोरी तयार झालेली आहे तर अशा पद्धतीनं आपण हे समोरच्या भागाचं मार्किंग केलेलं आहे तर आता मी तुम्हाला पूर्ण माफे यावरती लिहून दाखवणार आहे म्हणजे तुमच्या परफेक्ट लक्षात येईल तर आपला जो ब्लाऊज आहे तो हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणजे हे आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आपण इथं साईज लिहून घेऊया अगोदर आणि छत्तीसचा चौथा भाग येतो म्हणजे हा छत्तीसचा चौथा भाग येतो बघा आता हे छत्तीसचा भाग आहे आपला नऊ नऊ इंच घेतलेला आहे आपलं हे आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे दीड इंच तुम्ही हे जे आहे ते वहीमध्ये लिहून घ्या म्हणजे तुम्हाला परत दुसरा व्हिडिओ काढताना प्रॉब्लेम येणार नाही हे आपलं शिलाई मार्जिन आहे आपला हा छत्तीसचा चौथा भाग आहे हे आहे तर छत्तीचा चौथा भाग त्यामध्ये शिलाई अर्जन ऍड केलं म्हणजे हे पूर्ण झालेलं आहे ते आपलं दहा पॉईंट पाच इंच झालेलं आहे म्हणजे साडे दहा इंच झालेलं आहे आपलं हे तर त्याच्यानंतर आपण हे छातीचा चौथा भाग लिहिलेला आहे तर उंची ही जी आहे आपली पूर्ण उंची आहे आपली पूर्ण उंची किती आहे आपली ब्लाउजची उंची आपली साडे तेरा आहे साडे तेरा आधी एक बरोबर साडे चौदा इंच ही आपली उंची आहे त्याच्यानंतर आपलं ही जी आहे ती गळारुंदी आहे हे आहे ते आपलं गळारुंदी किती आहे आपलं दोन पॉईंट पाच इंच म्हणजे अडीच इंच आपलं गळारुंदी आहे असंही लिहू शकता म्हणजे एक छेद दोन असंही अर्धा होतं आणि दोन पॉईंट पाच म्हणजे ही अर्धा इंच आहे हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा हे आपला गळारुंदी आहे त्याच्यानंतर हा जो आहे तो आपला समोरचा गळा आहे मग मी इथं लिहिते कारण तुमच्या लक्षात यावं हो। ही गळारुंदी मी इथं लिहिलेला आहे तर इथं लिहिते मी इथं समोरील गळा समोरील गळा आपला किती आहे सहा इंच आहे तर सहामध्ये आपण सहा अधिक एकशे दोन म्हणजे अर्धा इंच बरोबर साडेसहा इंचचा आपण इथं गळा घेतलेला आहे अशा पद्धतीने हे लिहायचं आहे म्हणजे तुम्हाला असं प्रत्येक ब्लाऊजमध्ये हेच माप मिक्स करायचं असतं समोरच्या गळ्यामध्ये अर्धा चि इंच मिक्स करायचं मुंडा आहे तो चार्टनुसार घ्या चाट आहे शिवणकलाचा दुसरा व्हिडिओ आहे त्याची लिंक मी तुम्हाला ह्याच्यामध्ये देईन म्हणजे तुम्हाला तो चाट ही बघता येईल आणि हा मुंडा आहे आपला मी आता याच्यावरतीच लिहिते मुंडा आहे आपला हा मुंडा आहे सहा इंच तो आपण चार्टनुसार घ्यायचा आहे तर ब्लाऊजवरून माप घेत असाल तर ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे तर ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं तर ते सांगितलेलं आहे तर ब्लाऊजचं माप घ्यायचं त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं म्हणजे आपलं इथं साडेपाच येणार आहे ब्लाऊजवरून माप घेताना अर्धा इंच मिक्स केलं सहा इंच तर चाटमध्ये आपले तयार माप आहे त्यामुळे तुम्ही चार्ट बघून माप काढू शकता तर मुंड्यामध्येही आपण अर्धा इंच मिक्स करायचं आहे कधी तर आपण ज्यावेळेस ब्लाऊजवरून माप घेऊन कट करत असू त्यावेळेस आणि चाटमध्ये जर माफ घेतला तर त्यामध्ये काही मिक्स करायचं नाही तर हे पॉईंट जे मी सांगत आहे ते तुम्ही लिहून घ्या आणि लक्षात ठेवा आता इथं आपण गळारुंदी घेतली मुंडा घेतला पूर्ण उंची घेतली समोरचा गळा घेतला आता हे मुंडेच्या आकार तर पाठीमागील मुंडा पाटीमागील मुंडा जो आहे एक छेद दोन म्हणजे दीड इंचचा मुंडा असतो पाठीमागचा आणि समोरचा जो असतो तो एक इंचचा असतो आणि हे आकार दिलेले आहेत आता हे छातीचा चौथा भाग लिहिलेला आहे शिलाई मार्जिन लिहिलेला आहे आणि ही जे आहे ते आपली क्रॉस पट्टी आहे क्रॉस पट्टी जी आहे ती आपण इथं साडेतीन इंच घेतलेला आहे आणि इथं तीन इंच घेतलेला आहे तर अशा आणि ब्लाऊजवरून माप घेताना तीन इंच म्हणजे क्रॉस पट्टीमध्येही आपण अर्धा अर्धा इंच मिक्स करत असतो तर अशा पद्धतीने हे आपल्या समोरच्या भागाचं ड्राफ्टिंग झालेलं आहे आणि आता बघा इथं तुम्हाला पूर्ण लक्षात येईल की ते मी ते, ते कसं केलेलं आहे आता कटोरी काढताना काय करायचं आहे साडे दहा इंच आलेला आहे म्हणजे हे हा जो भाग इथं मी लिहिलेला आहे साडे दहा तर पूर्ण साडे दहाचा मध्य काढणे दहा पॉईंट दहा छेद एक छेद दोन दा साडे दहाचा मध्य काढणे मध्य काढणे कटोरी तयार करत असताना आणि मार्क करायचं त्याच्यानंतर इथून हे जे आहे ते आपण दोन छेद अर्धा म्हणजे अडीच इंच घेणे असं इथं लिहिते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि वरती इथं एक इंच घेणे एक इंच तरी असं आपल्याला तयार करायचं आहे म्हणजे इथं अर्धा इंच अडीच इंच घेतलेला आहे कुठून घ्यायचं तर इथून घ्यायचं आहे हे समोरच्या मुंड्यापासून घ्यायचं आहे अडीच इंच अंतर समोरच्या मुंड्यापासून हे असं एवढं हे जे अंतर आहे ते आपल्याला इथं कटोरी आकार देण्यासाठी घ्यायचं आहे आणि ह्याचा मध्ये काढायचं आहे म्हणजे साडे दहाचा मध्ये काढला इथं वरती एक इंच घेतला इथं अडीच इंच घेतलं आणि गोलमध्ये आकार दिलेला आहे तर अशा पद्धतीनं हे जे आहे ते आपलं समोरच्या भागाचं मार्किंग करून झालेलं आहे तर आता आपण काय करायचं आहे तर पाठीमागच्या भागाचं मार्किंग बघायचं आहे तर मी तुम्हाला हे जे आहे ते असंच पाठीमागच्या भागाला डबल एक वेळेस माप टाकून दाखवते म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल किंवा आपण हे कटिंग करूयात आणि मग पाठीमागचा भाग काढूयात म्हणजे तुमच्या एकदम परफेक्ट असं लक्षात येईल कटिंग जर नाही केलं तर तुमच्या लक्षात येणार नाही बघा खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवलेलं आहे आकृतीही काढलेली आहे तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता आणि व्हिडिओ पूर्ण बघा पाठीमागचा हे आता आपण तयार करूयात आता हे इकडच्या साईडनं कटिंग करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत एकदा मी पाठीमागच्या भागाचं हे कट करून दाखवणार आहे कट करताना काय करायचं इकडच्या साईडनी कट करत यायचं आहे आपल्याला अगोदर असं हे कट करायचं दोन्ही भाग आपल्याला एकदाच कट करायचे आहेत दोन्ही भाग एकदाच कट करायचे आणि अगोदर आपल्याला पाठीमागचा जो मुंडा आहे तो कट करायचा आहे तुम्ही अगोदर हे परफेक्ट असं वहीमध्ये तुमच्या नोट लिहून घ्या माप काढायला शिका आणि हे बघा हे अगोदर असं कट करायचं अगोदर म्हणजे पाठीमागचा मुंडा कट करायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं गळारुंदीला कट मारून घ्यायचं आहे असा हे असं गळारुंदीला कट मारायचं का तर आपलं पाठीमागच्या भागाचं पण गळारुंदीचा कट निघेल म्हणजे आपल्याला पाठीमागचा भाग कट करताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही म्हणून गळारुंदीला इथं हे कट करून घ्यायचं आहे आणि आता आपलं हे जे आहे ते पलीकडच्या साईडला आपण फक्त लिहून घेण्यासाठी ते अंतर सोडलेलं होतं त्यामुळं ते अंतर अगोदर आपण कट करून घेऊयात म्हणजे ते आपल्या अंतर काही कामाचं नाही फक्त आपण ती पूर्ण उंची लिहिण्यासाठी ते अंतर तिथं सोडलेलं होतं हे आपण कट केलेलं आहे तर आता आपले दोन्ही भाग सेपरेट केलेले आहेत आपण हा भाग आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवूया आणि ह्या भागाची आपण कटिंग करूया तर आता अगोदर क्रॉसपट्टी कटिंग करायची आहे बघा क्रॉसपट्टी व्यवस्थित कशी कट करायची इथं तुम्ही बघू शकता असा व्यवस्थित असा कर्व म्हणजे क्रॉसपट्टीला आपले आकार आला पाहिजे ही क्रॉसपट्टी कट झालेली आहे आता आपण कटोरी कट करायची आहे आणि इथून गळून दिला आपण कट मारलेला आहे ते छोटी कटोरी तयार झालेली आहे त्याच्यानंतर हा मुंडा कट करायला विसरायचा नाही पाठीमागचा मुंडा दोन्ही एकदाच कट करून घ्यायचा आणि समोरचा दोन्ही भाग वेगळे वेगळे केले समोरचा भाग कट केला की हा मुंडा कट करायचा म्हणजे आपल्या समोरच्या भागासाठी आपलं अंतर जे आहे ते फक्त एक इंचासाठी असतं पाठीमागचा मुंडा दीड इंचाचा असतो हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे तर इथं बघा आपण हे आपलं हा समोरचा भाग तयार झालेला आहे तर समोरचा भाग तयार झालेला आहे तर आता आपण पाठीमागचा भाग तयार करायचा आहे तर बघा पाठीमागचा भाग तयार करताना आता आपण आपल्या पाठीमागच्या गळ्याची उंची टाकायची आहे तुमच्या गळ्याला जितकी उंची आवडीनुसार हवी आहे तितकी टाकायून घ्यायची आहे इथं मी दहा इंच घेणार आहे म्हणजे तयार साड्यानं मग हे अर्धा इंच शिलाई मार्जन घ्यायचं आहे तर कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही हेच माप घ्यायचं आहे परत इथंही आपण अडीच इंच घेतलेलं आहे आणि असं मार्किंग करून घ्यायचं आहे म्हणजे जितकी तुम्ही गळारून द्या अगोदर समोर टाकली तितकीच गळारून दी इथं टाकून घ्यायचे आहे आणि हे जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे बघा इथं आपण टक्स कट मारलेलं आहे ना त्यामुळं आपल्याला हे माप घेताना परत डबल माप टाकावं लागलेलं ला नाही आणि इथं एक इंचावरती आकार द्यायचा आणि जसा पाहिजे तसा तुम्ही इथं समोरच्या गळ्याला जसा आकार दिला तसा आपण इथं पाठीमागच्या बागालाही आकार देऊ शकता चौकोनी हवा असेल तर इथं चौकोनी आपण मार्किंग तसंच करायचं आहे आकार हा द्यायचा नाही हे आपलं कटिंग आहे इथं त्यामुळं आता मार्क करायचं नाही वरती हे कटिंग केलेलं आहे तर हे झालेलं आहे तर बघा आता पाठीमागच्या भागाला टक्स कसं घ्यायचा हा जर टक्स व्यवस्थित नाही आला तरीही आपला पाठीमागचा ब्लाऊज खराब होऊ शकतो उचलतो म्हणून हा शोल्डरचा मध्ये काढायचा आणि बरोबर इथं टक्स घालायचा आहे कुठल्याही ब्लाऊजला शोल्डरचा मध्ये काढून टक्स घालायचा आणि टक्स जो घालायचा ह्या गळ्याच्या खाली घालायचा आहे हे गळ्याची उंची किती आहे खालचा भाग किती आहे तर साडेचार आहे तर ह्याला साडेतीन इंच इथं टक्स घालायचा ह्याच्यानुसार टक्स घालायचा आहे नेहमी हा गळा खालचा भाग किती आहे बघायचा ह्याच्यावरही टक्स जाऊ द्यायचा नाही हा जो गळ्याचा आकार आहे ह्याच्यावरही टक्स नाही जाऊ द्यायचा परत इकडल्या साईडला अर्धा इंच इकडल्या साईडला अर्धा इंच आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे अशाच पद्धतीनं टक्स घ्यायचा आहे कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही असाच टक्स घ्या पाठीमागचा म्हणजे आपला जो टक्स आहे तो परफेक्ट येईल तर ही आपली टक्सची रुंदी किती आहे इथं आपला अर्धा म्हणजे पूर्ण एक इंच झालेला आहे आणि टक्सची रुंदी आहे ती ह्याच्यापेक्षा कमी तर मी इथं साडेतीन इंच घेतलेलं आहे पण लिहिणार नाही ना कारण तुम्ही प्रत्येक वेळेस साडेतीन घेचाल हा जो भाग आहे आपला ह्याच्यापेक्षा एक इंच कमी घ्यायचा हा खालचा जो कमरेचा भाग आहे पट्टीचा त्याच्यापेक्षा कमी घ्यायचा तर अशा पद्धतीनं आपलं हे पाठीमागच्या भागाचंही मार्किंग करून झालेलं आहे तर बघा इथं मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं ड्राफ्टिंग करून दाखवलेलं आहे म्हणजे आकृती कटोरी ब्लाउजची म्हणू शकतात किंवा तुम्ही इथं नोट्स म्हणू शकता जे पूर्ण जे आहे ते मी तुम्हाला व्यवस्थित असं लिहून दिलेलं आहे आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरं कुठल्याही साईजचा माप काढताना अजिबात प्रॉब्लेम होणार नाही आणि जर काही प्रॉब्लेम आलास तर तो चार्टही आहे तोही व्हिडिओ बघा तुम्ही मापे कशी घ्यायचे आहेत शिवणक्लाच्या पहिल्या दिवसापासून आपल्या चॅनलवरती शिवणक्लाचे व्हिडिओ सुरू झालेले आहे त्यामुळे तुम्ही तोही बघायचा आहे आणि हेही बघायचं आहे म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात राहील तर पाठीमागचा भाग कटोरी समोरचा भाग आणि ही आपली क्रॉसपटी तर बघा एकदम सोप्या पद्धतीनं सहज आणि परफेक्ट कोणाहीच्याही लक्षात येईल असं मी इथं केलेलं आहे आणि हा आकार परफेक्ट आला पाहिजे आपला पाठीमागचा आकार जास्त असतो समोरचा आकार कमी आहे त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलं ना तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो कधीच बिघडणार नाही परफेक्ट येईल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला ही करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत का जा काय प्रश्न असतील तेही कमेंटमध्ये विचारत जा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद